नमस्कार, आज आपण उपवासाचं बटाटं बघणार आहोत. त्यासाठी लागणार आहे मोठी वाटी साल काढून चिरून धुवून घेतलेलं बटाटं, 1 चमचा मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि वाटून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. आणि आता तेल कढईत तेल गरम करणार आहोत आपण आणि त्याच्यामध्ये वाटून घेतलेली हिरवी मिरची टाकली, ती छान परतून घ्यायची. व्यवस्थित परतून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिरच्या व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर बटाटा टाकलेला आहे आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आणि ते व्यवस्थित मिक्स केलं आहे. आणि वरून 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि आता हे ताट झाकून आपण शिजत ठेवूया. आता आपण उघडून बघूया बटाटा शिजलं आहे का. आणि अजून बटाटा शिजलेला नाही आहे त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. 2 ते 3 चमचे कूट टाकून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित छान दाटसरपणा येतो भाजीला. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
लाल डोळ करून घ्या.
अजून 2 मिनिट शेंगदाण्याचं कूट शिजेपर्यंत आपण त्याला झाकून घ्यायचं आहे आणि नंतर उघडून बघूया आपला बटाटा रेडी आहे आणि सर्व करूया. साबुदाणा खाऊन रोज कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची वेगळी आणि झटपट होणारी सोपी रेसिपी करू. अशा प्रकारची झटपट होणारी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.